क्या तेरा
म्हणून या देशाला विशेषत्वाने जागवणारे, अठरा पगड जातीचे मावळे एका ठिकाणी गोळा करणारे, ज्या काळात महिलेची विटंबना, कुटुंबना, अवहेलना होत होती, त्या काळात महिलेला आई म्हणणारे आणि या देशातल्या तमाम शेतकऱ्यांना स्वतःचा बाप म्हणणारे आदर्श राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज की बोला भारत माता की तुमची काय गडबड चालू आहे रे?
जय. जय.
नेशीन काय त्याला गुवाहाटीले? काय गडबड चालू आहे रे तुमची? दोघं उभे राहा रे तुम्ही, मोटू पतलू उभे राहा रे दोघं जण. अय पिवळा शर्ट उभा राहा. कोणतं केलं? काय नाव आहे रे तुझं? हा, नमो म्हणजे नरेंद्र मोदी. तू रे, तुझं नाव काय आहे? मोहित. त्याच्यावर त्याला मोहित करून आला काय तू? काय नाव आहे तुझं? मोहित. कोणत्या वर्गात आहे तू? सिक्स. तू रे? दोघं सिक्स. वा, काय हुशार लेकर आहे. कोणत्या शाळेत आहे रे तुम्ही? हा? मराठीत सांग, मराठीत. S T Francis. वा, सरळ उभा राहा, सरळ. सावधान, तू सावधान मध्ये उभा राहील. तू सांग रे, एकावर एक एक्क्याऐंशी, एकावर दोन ब्याऐंशी, एकावर तीन त्र्याऐंशी. एकावर एक एक्क्याऐंशी, एकावर दोन ब्याऐंशी, एकावर तीन त्र्याऐंशी. पहा बरं, किती हुशार पोर आहे. अशा हुशार पोराची देशाला गरज आहे. तुम्ही का बोलून राहिले एवढे हुशार पोरं असून? किती होती एकावर तीन? हा, एकावर तीन तेरा. मग एकावर एक एक्क्याऐंशी, एकावर दोन ब्याऐंशी, एकावर तीन त्र्याऐंशी. म्हणजे आखडलं पाखडलं, हाती काहीच नाही सापडलं. तरी तुमची गडबड चालू झाली का? काय म्हणते रे त्याला तुले? घरी चाल म्हणे काय? का रे, कार्यक्रम बंद करू काय? किती वाजेपर्यंत करू? हा, किती बी वाजेपर्यंत? तुम्ही गडबड कराल तर मी कार्यक्रम बंद करा. तुम्ही जर जास्त गडबड कराल तर आताच कार्यक्रम बंद करा. करू काय बंद कार्यक्रम? करान करान का गडबड? मग भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की तुम्हाला सांग रे बाबू, एका विहिरीतून एक बकेट पाणी काढायला वीस फूट दोर लागते, तर अर्धी बकेट काढायला थांब त्याला विचार.
जय. जय.
अबे बोलू नका ना मागचे. तुम्ही काय काप्या पुरवता का बे? काप्या पुरवला जात असता काय? त्याला बोलू दे. इकडे इकडे अलग असा अलग इकडे. तू तू पिवळं शर्ट इकडे. एका विहिरीतून एक बकेट पाणी काढायला वीस फूट दोर लागते, अर्धी बकेट काढायला कसं काय?
तू रे किती लागते? तेवढंच लागते. तुला न्यूटन मालूम आहे का रे? कोण आहे न्यूटन? मग हाव कसं म्हणून राहिला? तो का रिटर्नचा भाऊ आहे काय? हा हा सायंटिस्ट आहे. काय आहे? हा, काय केलं त्यानं? हा, देशासाठी काय केलं? लगीन केलं? हा, काय केलं रे न्यूटननं? काय केलं न्यूटन मालूम आहे का तुम्हाला? हा, न्यूटन रिटर्नचा भाऊ, न्यूटनचा काका. हा, न्यूटननं ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा शोध लावला. कायचा? ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजे गुरुत्वाकर्षण शक्ती. न्यूटन आंब्याच्या झाडाखाली बसला होता आणि त्याच्या डोक्यावर सफरचंद पडलं. कोणत्या झाडाखाली बसला होता? त्याच्या डोक्यावर काय पडलं? सफरचंद. न्यूटन कोणत्या झाडाखाली बसला होता? कोणत्या? आंब्याच्या. त्याच्या डोक्यावर काय पडलं? सफरचंद. कोणत्या मास्तरनं शिकवलं बे तुले? आंब्या झाडाला सफरचंद लागते काय? आंब्या झाडाला काय लागते? आंबा. म्हणून डोकं चालवा लागते. यासाठीच कार्यक्रम आहे. डोकं चालवा रे.
तुमचं डोकं चालवा रे, डोकं चालवा रे, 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 तुमचं डोकं चालवा रे.
म्हणून सावधान. माझं कीर्तन मनोरंजनातून आहे मावशी, आणि मनोरंजन सहज घडते. आज गरज कशाची आहे? आज समाज प्रबोधन झालं पाहिजे समाजाचं, यासाठी आजचा कार्यक्रम आहे. आणि तुमच्या गावात युवा प्रतिष्ठान आहे, जोरदार टाळी वाजवून द्या आयोजक मंडळीच्या नावानं. आदरणीय प्रीतीताई विजयजी पिल्लेवान ताईच्या नावानं जोरदार टाळी वाजवून द्या. का एवढा सुंदर मकर संक्रांतीचा हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला. आणि आजचा कार्यक्रम विशेष आहे. आज भरपूर लोक कार्यक्रमाला तुमच्या. अय अय कोण रे गडबड करू राहिला तू?
शांत बसा.
शांत बसायचं नाही का तुम्हाला? गडबड करा ना काय? मी म्हणून तर मी तुमच्या गावात येता येता पहिले माहिती घेतली तुमच्या गावाची. मी जसं तुमच्या गावात आलो सर्वात पहिले तुमच्या गावाची माहिती घेतली का इथं कोणी दारू पिते काय?
जसं तुमच्या गावात आलं सर्वात पहिले विचारलं लोकांनी, या गावात कोणी दारू पिते काय? आयोजक लोक म्हणे महाराज आमच्या गावासारखं गाव तर पुऱ्या जिल्ह्यात नाही आहे म्हणे. आमचं गाव इतकं खतरनाक आहे म्हणे का इच्छे लोक दारूच्या थेंबाले हात लावत नाही. पेते काय तुमच्या गावात कोणी दारू पेते? असे बदमाश आहे, गावाची बदनामी करतं काय? झाकली मूठ सव्वा लाखाची. मी जसं तुमच्या गावात आलो लोकांनी विचारलं का इथं कोणी दारू पिते काय? पाय ना त्या मागच्या बाया म्हणून राहिल्या, महाराज राहून पाहिला इथे दोन चार दिवस, मग पा कसे नागोबे डोलते. पेते का बाई तुमच्या गावात कोणी दारू? जसं तुमच्या गावात आलो विचारलं इथं कोणी दारू पिते काय? आयोजक लोक म्हणे महाराज आमच्या गाव इतकं खतरनाक आहे म्हणे का इच्छे लोक दारूच्या थेंबाले हात लावत नाही, पण वेळ पडली तर बंदा शिसा तोंडाला लावते म्हणे. पण तुम्ही लहान लहान पोरं खोटे बोलतात तुम्ही खरं बोलता नेहमी.
नाही,
मला सांगा रे पोरं, दारू प्यायचं कुठं पुस्तक आहे काय? कुठं शाळा आहे का दारू प्यायची? कुठं ट्युशन आहे का दारू प्यायची? कुठं क्लास आहे का दारू प्यायचा? पण दारू पिणारे एवढे कलाकार दारू पितांनी दोन्ही डोळे बंद करावे,
करावे,
तोंडाचा वास येते म्हणून विलायची खावी,
खावी,
रस्त्यानं येता येता थुकत थुकत यावे, आणि जास्त दारू झाली म्हणजे पॅन्ट तिथंच वला करावा.
यावे,
याला शंभर टक्के बेवडा असे म्हणतात. तुमच्या गावात नाही पुरा कार्यक्रम होऊन जाईल, पण तुमच्या गावच्या विरोधात एक शब्द बोलणार काऊन तर कार्यक्रम झाल्यावर मला जेवायचा आहे.
नाही.
तुमच्या गावच्या विरोधात बोलून लाता हो का इथं? म्हणून जे काही सांगाल ते सारं माझ्या गावातलं. त्या दिवशी कधी रे पोरं माझ्या गावातले तीन मित्र दारू प्यायला बसले. किती मित्र?
तीन.
तीन मित्र दारू प्यायला बसले. बार बंद होते, त्याने घरी शिशा आणल्या. पण त्याच्यातला एक मित्र त्याच्या बायकोला म्हणे चल किचन मध्ये जाऊन चकना आण. चकना म्हणजे चिवडा. ते गेली ना किचन मध्ये चिवडा आणाले. तेवढ्या वेळात त्याने एक पॅक मारला. जसा पॅक मारला तसाच बाकीचे दोन मित्र म्हणे काय राजा म्हणे आपल्या गावचे सरपंच काहीच काम नाही करत म्हणे, मले जर गावचे सरपंच केला तर गाव बदलून टाकीन म्हणे. थोडा वेळात दुसऱ्यानं पॅक मारला. दुसरा म्हणे अबे तू तर आपलं गाव सुधरवशील, महाराष्ट्रात काय एकच गाव आहे? मला जर म्हणे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केला तर अख्खा महाराष्ट्र बदलून टाकीन. थोडा वेळात तिसऱ्यानं पॅक मारला. तिसरा म्हणे अबे तू तर महाराष्ट्र सुधरवशील, मग आंध्र प्रदेश, गुजरात, कर्नाटक, बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश, उडीसा, त्याचं काय? मला जर म्हणे देशाचा प्रधानमंत्री केला तर मी अख्खा देश बदलून टाकीन. तेवढ्या वेळात आली त्याची बायको म्हणे बुवा तोंड्या मोठा सांगून राहिला म्हणे हे बदलून टाकीन ते बदलून टाकीन. सकाळपासून लुंगी समजून माग परकर नेसला म्हणे तो बदल म्हणे आधी. इतके खतरनाक आहे दारू पिणारे, म्हणून सावधान. घरात खोका खोक्यात शिशी,
शिशीत दारू म्हणजे पेल्यान पेल्यान हो विकली शेती या मेल्यान, मेल्यान हो विकली शेती या मेल्यान. घरात खोका खोक्यात शिशी, शिशीत दारू म्हणजे पेल्यान पेल्यान हो विकली शेती या मेल्यान, मेल्यान हो विकली शेती या मेल्यान.
म्हणून सावधान, म्हणून पोरो जीवनात व्यसन करायचं, दारू प्यायची, गुटखा खायचा.
नाही नाही नाही.
हे दारू पिणारे एवढे कलाकार आहे रे पोरो, हे दारू पिणारे एवढे कलाकार आहे, यानं देशाची प्रतिज्ञा बदलून टाकली. आपल्या देशाची प्रतिज्ञा काय आहे? भारत माझा, सारे भारतीय माझे, माझ्या देशावर माझे.
देश आहे, बांधव आहे,
ह्या दारुड्यानं देशाची प्रतिज्ञा बदलवली. हे दारुडे म्हणते बार माझा, सारे बेवडे माझे, माझ्या ब्रँडवर माझे.
देश आहे, बांधव आहे, प्रेम आहे.
बारमध्ये आनंदाने डोलणाऱ्या सगळ्या बेवड्यांचा मी मान आणि त्यांच्याशी प्रेमाने जय दारू, जय दारू.
ठेवी वागे पॅक मारू, पॅक मारू.
इतके खतरनाक आहे दारू पिणारे. म्हणून हात जोडून प्रार्थना, कधीही व्यसन करायचं तुमच्या गावात दारू तर कोणी पित नाही, पण तंबाखू कोणी खात नसत.
नाही.
खाते? खरंच खाते? जसा माझ्या गावात तंबाखू खाते तसा तुमच्या गावात कोणी खात नाही. आमच्या गावातले लोक इतक्या खतरनाक तंबाखू घोटते, खिशातून तंबाखाची पुडी काढते, थोडसा तंबाखू टाकते, भगतसिंग गेले म्हणते देशासाठी, असा कचरा काढते. राजगुरू गेले म्हणते देशासाठी, अजून कचरा काढते. सुभाष बाबू गेले म्हणते देशासाठी, अशी थाप मारते. मग खिशातून चुन्याची पुडी काढते, थोडसा चुना टाकते, मग गांधीजी आले म्हणते. गांधीजी आले, अशी चळवळ रंगली, अशी चळवळ रंगली, इंग्रजाच्या लक्षात आलं, इंग्रज पळाले ना देश स्वतंत्र
झाला.
इतके खतरनाक आहेत लोक. पण तुमचं गाव हुशार आहे, तुमच्या गावातले लोक कलाकार आहेत. तू रे किती वाजता उठत रे रोज? सहा वाजता. उद्या आठ वाजता उठायचं आणि उठल्याबरोबर सर्वात पहिले आपल्या गावातल्या चौकात यायचं आणि चौकात आल्याबरोबर आपल्या गावातल्या लोकांकडे लक्ष ठेवायचं का आपल्या गावातला गरीबातला गरीब माणूस रस्त्यानं जर तंबाखू घोटत येत असेल तर श्रीमंतातला श्रीमंत माणूस त्याच्या हातातून तंबाखू खातो. पण हा विचार करत नाही ह्या सकाळी संडासले गेलाय ना हात धुतला का नाही. इतके खतरनाक लोक आहेत.